झाडांची फवारणी चालू आहे. कधी कधी येतच नाही ते. अहो, आधीच बरोबर होतं. उडायला लागले हो. मी असंच घरात कुंड्यात लावलेले आहेत. सरीकडा मी मारते. पण छान बघा, हे बघा, वांग पण लागले आमच्या झाडाला. भरपूर झाडं लावली. हे मांजरानं कुंडी फोडली बरं का आमची. चीनी गुलाब, सर्व प्रकारचे चीनी गुलाब. हे सर्व झाडांना फवारणी चालू आहे, किडे वगैरे होऊ नये म्हणून. हे बघा, फुलं किती सुंदर लागलीत. टोमॅटोचे पण लावलेत. वांगी मध्ये हे पण कुंडी फोडली बघा आमच्या मांजराने. चीनी गुलाब बघा, हे किती सुंदर आहे. आणि एक पपईचं लावले बघा. रणधीर, ती डोळ्यावर येते ना रे.
हवेच्या विरुद्ध ना.
हम्म?
हवा अशी आहे ना.
जास्त झाल्या जळायची बरं का.
हम्म.
नाही जळत ना? खालीच ठेवते सगळे कुंडे, मांजरं पाडायला लागले. इथे ठेवते सगळे, है ना?
हम्म.
हे बघा, किती छान फुल लागले. ते स्टेडियम झालं बघा हे. काल त्याने आंब्याचं पाडलं वाटतं.
वाकडं केलंच नाही फवारता येणार.
मारतो. हात घालायला. सगळं बॅलन्स मार.
सगळ्यांना मारलं का इकडं?
इथून मारायचं.
हं? हे मारलं ना, इकडं खाली मारते ना.
बरोबर वर.
हे बघा चिनी गुलाब.
वर मार वर.
हे खरं नकोच आहे मला, हे आवडतच नाही झाड.
चांगलं आहे की फुल.
आ
फुल चांगलं लागतंय.
फाकांड लागतंय असं. ही फुल डेरेदार येत नाही. डेरेदार आलं तर छान वाटतंय ना. ह्याची वाढ का बरं होत नाही काय माहिती, आणल्यापासून नर्सरीत नाही एवढंच आहे.
काय?
हे हे
खत नाही ना.
खत आहे ना आपल्या घरात.
शेणखत.
शेणखत घालायचं का?
ते मार मागायला चांगलं मार, खालून मार, धुवून काढ. ते कसे पळायला.
मुंग्या ना. असं जरा बघ. काहीतरी आळ्या काहीतरी पडल्या.
खाली मार.
याला वांग लागले. हे मोठा कुंडा फोडला बघा तो. वरती पण आहेत ना वांगे, त्याला मारूया.
वरच्याला मार.
ह्याला पानावर मार की वर. वर.
ते डोळ्यावरच उडायला लागले माझ्या.
हवा चालू आहे ना.
ते काय व्हायचं नाही का?
बंद कर.
बघा, एवढे झाडं लावलेले आहेत मी कुंड्यात. आमचा पाटील फवारतोय. पाटलाचा नाद करायचा ना, है ना? होय पाटील. बर का, हे जे आहे ना रोप, हे बिराजदार गुरुजीच्या त्या ह्याच्यात आले होते, मग मी आणले इकडं. हे गवारीचं पण आले काही. तेवढं राहू दे ना, वरती कुंड्या आहेत ना आणखी. बस झालं, लय नको. ते खाली घेऊ का सगळ्या कुंड्या? मांजरं पाडायला लागले.